Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
सुरुवातीलाच मित्रवर्य प्रोफेसर डॉक्टर साहेबरावजी खंदारे सर यांचं महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी व महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या वतीने आणि तुम्हा सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. सरांचा माझा परिचय तसा गेल्या पस्तीस वर्षापासून आहे. पहिली भेट माझी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात, पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठात गेटवर झाली. एकाच रिक्षात बसून दोघेजणं विद्यापीठातल्या मराठी विभागात गेलो. तेवढीच एक भेट, पण ती एक भेट कायम अतूट राहिली, कायम स्मरणात राहिली आणि आजही आम्ही अतूट आहोत. पाण्यावर काठी मारली तरी पाणी काही एकमेकापासून तुटत नाही, तसं नातं आम्ही दोघांनीही जप जप जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी विद्यापीठात यावं म्हणून माझ्या मित्राने काय धडपडी केल्या, शेवटी मला काही ह्या मोह इथला सोडवला नाही म्हणून मी इथेच राहिलो. पण सर्व काही जुळवून आणून आपल्या मित्राने विद्यापीठात यावं म्हणून त्यांनी प्रयत्न केला. ना जात ना धर्म ना पंथ, काही काही नाही, निखळ मैत्री हे एकमेव पवित्र निर्मळ नातं साहेबरावांनी आजपर्यंत जपलेलं आहे, मीही जपलेलं आहे आणि ही मैत्री श्वास असेपर्यंत अशीच कायम राहील. साहेबराव हे खूप व्यासंगी व्यक्तिमत्व, तितकंच विद्रोही पण. समोरच्या माणसाकडं माणूस म्हणून पाहणारा, माणसांच्या वेदनेचा वेध तितक्याच नेमक्या शब्दातून घेणारा, अमोघ वक्तृत्वाचा हा धणी माझा मित्र आहे, याच्यातच मला खूप मोठं समाधान आहे. ज्ञानी, गुणी, अभिजात अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व मराठी साहित्यातलं एक सुंदर असं लेणं आहे. वेरूळ आणि अजिंठ्याच्या लेण्याचा आस्वाद आम्ही दोघांनी अनेक वेळेस घेतला. त्या चित्रांचा अर्थ, बोली कित्येक वेळेस साहेबरावांनी आम्हा अनेक मित्रांना समजावून सांगितले. साहित्य, समाज आणि संस्कृतीचा हा भाष्यकार आज आमच्या परिवारात आला, याचा मनस्वी आनंद मित्र म्हणून मला झाला. डॉक्टर एन वाय डोळे सरांच्या या महाविद्यालयामध्ये संस्थाचालकांनी डोळे सरांची जशी इज्जत केली, गुणगौरव केला, तसं साहेबराव या महाविद्यालयात आलेत म्हणून आमच्या माननीय सचिव साहेबांना सांगितलं, राजेसाहेब आलेत म्हणून मी सांगितलं. तेव्हा खूप आमच्या सचिव साहेबांनी म्हणजे तिरुके साहेबांनी तुम्हा दोघांचंही कौतुक केलं. मान सन्मानात कुठेही कमी पडू नका असा आदेशही त्यांनी मला दिला. सांगायचं तात्पर्य एकच आहे की साहित्यिक, प्रज्ञावंत लेखक, कार्यकर्ते जेव्हा महाविद्यालयात येतात तेव्हा त्यांचं आपल्या परंपरेप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे स्वागत करण्याचा धर्म आमच्या संस्थाचालकांनी कधीही विसरलेला नाही. साहेबरावचं काम साहित्याला, समाजाला, संस्कृतीला वळण लावणार आहे. मुळात जाऊन शोध कसा घ्यावा याचा एक आदर्श मानदंड साहेबरावांनी सगळ्या साहित्यिकांसमोर, सगळ्या संशोधकांसमोर घालून दिलेला आहे. असा घ्यावा शोध, असं करावं लेखन, असं करावं अभिभाषण, या सगळ्या क्षेत्रातले आदर्श साहेबरावांनी प्रस्थापित केलेले आहेत. सेवानिवृत्तीनंतर बरेचसे लोक अडगळीला जातात. मला वाटतं पंचवीस ते तीस वर्षापासून साहेबरावला शुगर आहे. साखर अंगात असलेली माणसं पेंगाळून जातात, लोळी पांगळी होतात आणि धरणीला नकोशी झालेली असतात ते. पण साहेबरावांचं चिरतरुणत्व असं आहे की त्या प्रत्येक विकाराला त्यांनी व्यसन घातली, त्याच्यावर मात केली आणि अगदी त्या विकारावर थै थै नाचत नाचत आपलं जे ध्येय आहे ते ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न साहेबराव सातत्यानं करीत आहेत. नव्हे त्याच्यावर ते विजय मिळवित. आपल्यानंतर आपण मागं काय ठेवून जाणार आहोत? फुलं जशी सुगंध ठेवून जातात तसं आपण काय ठेवून जाणार आहोत? तर या वर्तमान समाजाला अमूर्ताचं विस्मरण होत चाललेलं आहे. हे अमूर्ताचं विस्मरण होत चालल्यामुळे मूर्ताला काही अर्थच नाही. ही सगळी बूड नसलेली संस्कृती, माणसं आपण पदोपदी पाहत आहोत. त्याचं कारण असं आहे की आपल्याला अमूर्ताचा विसर पडलेला आहे. किंबहुना अमूर्त काय आहे याचीही जाणीव माणसाला नाही. ही सगळी माणसं, सगळा समाज नेनिवेत गेलेला आहे. या नेनिवेतल्या समाजाला जाणीवेत आणण्याचं काम साहेबराव करीत आहेत. त्यांच्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांच्या वतीने एक न दिसणाऱ्या शक्तीला मी विनम्र अभिवादन करतो, दंडवत घालतो की माझ्या मित्राला दीर्घ आयुरारोग्य लाभो. त्यांच्या कार्याला मी सलाम करतो, शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. धन्यवाद.
क्या बात, क्या.